नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात विकासासंदर्भात घेतली आढावा बैठक दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार मोहन हंबर्डे यांनी आज नांदेड दक्षिण मतदारसंघातील नागरिकांच्या अडीअडचणी काय काय आहेत व त्यांच्यावर काय उपाय करता येतील संदर्भात महानगरपालिकेचे नगरसेवक माजी जिल्हा परिषद सदस्य सरपंच यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात मतदारसंघातील विकासासंदर्भात आढावा बैठक घेतली तसेच नांदेड शहरात मोठ्या प्रमाणावर ड्रेनेज लाईनचे काम झालेले आहे कवठा भाग असो किंवा सिडको भाग असो त्या ठिकाणी मातीवर असल्याने चिखल झाला असून त्यामुळे नागरिकांचे जीवन विस्कळीत झाले आहे त्यावर उपाययोजना करणे राहिलेले नांदेड शहरात मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत काही गुत्तेदारांना सरकारने निधी न दिल्यामुळे काही गुत्तेदार अर्ध्यात काम सोडून गेलेले आहेत ते मनपाकडून भरून घेणे आवश्यक आहे यासह विविध अडचणी व विकास संदर्भात आमदार मोहन हंबारडे यांनी आज सर्वच विभागातील अधिकाऱ्यांची जिल्हाधिकारी यांच्या समवेत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली माझ्या नांदेड दक्षिण मतदारसंघातील नागरिकाच्या अडी अडचणी काय काय आहेत आणि त्याला काय उपाय करता येईल याकरता मी नांदेड महापालिके नांदेड महानगर नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य माजी जिल्हा परिषद सदस्य काही ग्रामपंचायतीचे सरपंच यांना बोलून या ठिकाणी नांदेड दक्षिण मतदारसा मतदारसंघाचा आढावा बैठक घेतला खरं तर, तर बघितले असताना आता नांदेड शहरात मोठ्या प्रमाणात ड्रेनेज लाईनचं काम झालेलं आहे कोटा भाग असो सिडको भाग असो पण त्या ठिकाणी नाही का ड्रेनेज झाल्यानंतर दहा फूट ड्रेनेज पाईपलाईन वर मातीवर नुसता गाळ चिकल झालेला आहे आणि सगळ्या लोकांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे शाळेतून बळा जाता येत नाही त्याच्याकरता अगोदर उपाययोजना करणे राहिलेले नांदेड शहरामधील खड्डे मोठमोठे खड्डे पडले जात काही गुप्तदारांनी जा सरकारनं निधी न दिल्यापासून अर्ध्याचं काम सोडून गेले आहे आणि ते खड्ड्याची सुद्धा लोकांना तकलीफ होत आहे ते सुद्धा खड्डे भरून घेणं महत्वाचं आहे महानगरपालिकेकडून काही देखलू नाक्याकडे हॉस्पिटलचा सोनोग्राफी आपलं मशिनरी लाईट नसल्यामुळं तिथं मोठी अडचण होत आहे ते सुद्धा अडचण सोडण्यात यावं व नांदेड शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे त्याकरता त्यांनी नांदेड शहरात सर्व दक्षिण मतदारसंघात लाईट बसविण्यात यावं आणि जे बी आता जे बी आडी अडचणी येतात ते ताबडतोब सोडण्याकरता सगळ्या विभागाची मिटिंग घेतली आहे आणि त्या विभागानं सगळ्यांनी त्यांना आपली जिम्मेदारी करून लवकरात लवकर नांदेडच्या नागरिकांच्या अडचणी दूर करण्याचं त्यांनी सांगितलं आहे रस्त्याच्या बाबत काय रस्त्याचा भाग नांदेडमध्ये सगळे आपला बस स्टँड ते आंबेडकर पुतळा आंबेडकर पुतळा ते शिवाजी पुतळा शिवाजी पुतळा ते मॅपको तिथून वजीराबाद वजीराबाद ते महावीर चौक महावीर चौक ते मोंडा आय टी आय पॉईंट आय टी आय हां आपलं टी बापना टी पॉईंट गित, बापना टी पॉईंट ते मोंडा मोंडा ते पूल त्याच्यानंतर गिट्टी गिट्टी क्रेसर रस्ता तिकडला बापनाकडला पेटू बाबा पेटू बाजूला ते रस्ता चोफाला, चोफाला ते आपलं चौपाळा चौपाळा ते नावघाट असे रस्ते मंजूर झालेले आहेत पण ते मध्ये काही निधी नसल्यानं ते बुद्धीदार पळून गेले आहेत तरी संबंधित बीएनसीला सांगितलं त्या त्याच्यावर आपल्याला रिपेअरिंगचं काम करता येत नाही तरी त्या संबंधित गुरुद्वाराला बोलून त्याचे खड्डे जास्तीत जास्त लवकर बुजण्यात सांगितले आहे आणि तसं त्या विभागावरून त्यांनी संमती दिली आहे